ही 75% हा, चार दात आहे बी.
75%. चार जात आहे.
पहिला रोज आहे, पहिलंच येत आहे. हे वळ हान मोर मोर हान.
तुझी काय सांग, तुमच्याकडलीच आहे. काय सांगता मित्रांनो, या ठिकाणी टॉपची गाय आहे. किती सांगता किंमत हिची?
तिचे 1,75,000.
1,75,000. बरं, खाली किती झाली?
काल विली, आता विली का?
आत्ता विले काय, रात्री विले काय?
हां हां.
बरं बरं. कितीपर्यंत होईल हिचा व्यवहार? किती मागणी कितीपर्यंत होती?
तिची मागणी होती 1.30, 1.35.
1.35 पर्यंत. नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, आज आपण सांगोला बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, आज आपण टॉपच्या गाई, त्याचप्रमाणे बाकडा गाई, सर्व प्रकारच्या गाई कव्हर करणार आहोत. तर मित्रांनो, जर आपल्या चॅनलला कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत प्रत्येक सांगोला बाजाराचे पोहोचतील. तशाच पद्धतीनं आपण शेतकऱ्यांच्या गोट्यावरती जाऊन त्यांच्या मुलाखती, त्यांचे येणारे अनुभव, त्या ठिकाणी पशुपालन करत असताना ज्या काही येणाऱ्या अडचणी, त्या सर्व प्रकारची माहिती आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. तर मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच जर त्या रविवारचा सांगोला बाजार आपल्याला पाहायला मिळेल घर बसल्या. तर चला मित्रांनो, आपण शेतकऱ्यापर्यंत जाऊ. नमस्कार दादा, तुमच्याकडले आहे काय?
नमस्कार. हा.
काय सांगता किंमत याची?
सांगा तिथे 1.40.
1,40,000. बरं, दाताल कसे?
सहा दात.
साय दाते काय? किती वेळ वेताची काय?
दुसऱ्या येताचे.
दुसऱ्या वेताची आहे. बरं, पहिल्यावरला किती चालले दुधाला?
पहिला रोल चालली 12-12.
12-12 लिटर पहिल्या वेताला चालले. बरं, द्या का व्यवहाराला बसतो काय कमी जास्त?
होणार गे.
बरं बरं, ठीक आहे. ती कोणाकडली?
आपली गडलेला.
काय सांगता किंमत?
तिथं 31.
1,30,000. बरं, खाली काय आहे?
खोंड आहे.
कधी विले?
काल.
काल विले काय? बरं बरं. दाताला कशी आहे?
ही बी जुळली.
जुळले काय? आणि किती वेळ येतं म्हणला?
दुसऱ्या.
दुसऱ्याच वेताचे.
हां.
बरं, पहिल्यावर किती चालली दुधाला?
ती बी 12-13 12-13 चालली.
12-13 चालली काय? मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता या दोन गाई बऱ्यापैकी सगळं गाई याच्या. कास वगैरे आपण बघू शकताय. ती कुणाकडले दादा?
आपल्या गडलेला.
तुमच्याकडलीच आहे. काय सांगता मित्रांनो, या ठिकाणी टॉपची गाय आहे. किती सांगता किंमत हिची?
तिचे 1,75,000.
1,75,000. बरं, खाली किती झाली?
काल विली, आता विली का?
आत्ता विले काय, रात्री विले काय?
हां हां.
बरं बरं. कितीपर्यंत होईल हिचा व्यवहार? किती मागणी कितीपर्यंत होती?
तिची मागणी होती 1.30, 1.35.
1.35 पर्यंत होती. बरं बरं. मित्रांनो, सांगोला बाजार त्या ठिकाणी टॉपचं त्या ठिकाणी पिल्लू आहे. दाताला कसे?
सहा जात.
बघू शकता.
दुसरं येत आहे.
दुसरी वेत आहे. पहिल्या वेताला किती चालली दुधाला?
पहिल्या येताना 30 लिटर चालतंय.
30 लिटर. बरं, म्हणजे 15-15 गुंठ आहे.
हा, वन टाइम 15. आणि इकडे दोन्ही बी. बघा बघा बघा, युट्यूबवर टाका.
किती आलं तर द्यायचं दादा? किती आलं तर सोडायचं?
1.5 लाख आलं तर द्यायची बाई.
1.5 लाख.
1.5 लाख आलं तर सोडायचं.
हा.
मित्रांनो, बघू शकताय गायची कास वगैरे आपण त्या ठिकाणी फिरून दाखवतो.
हे येले बघा.
शरीरदृष्ट्या अतिशय मोठी गाय मित्रांनो. ते काय सांगताय मला?
हिचं 1.40 सांगतो.
ते अजून खाली झाली नाही ना?
झाली, खाली राहते.
रात्री झाली का? काय खाली?
खाली जरा कोरडा आहे.
कालवड आहे.
काय याला खालवड आहे. ही पहिल्यांदा आहे, चौशी आहे, ही साईज आहे.
हे दुधाला किती चालेल आता?
ही दुधाला 20-22 चालू, 28-30 चालू.
आता 30 पर्यंत जाईल. दाताला कसे?
ही चौशी आहे, ही साईज.
किंमत काय म्हणला?
किंमत 1,40,000.
मित्रांनो, ही गाय बघू शकताय, 1,40,000 किंमत सांगितली. वगैरे चांगले
दोन्ही बघ.
दाताला कशी म्हणलं? चार दात. बाबा, आपल्याकडे काय बोलीन काय माहिती?
आपल्याला सुद्धा या मुलींना काय मिळणार सड अंग वाटलं गेली तर लय चेंज करून मिळेल.
चेंज करून मिळणार का?
कसं तुम्ही सांगा, समोरच्या पार्टीच्या
म्हणजे फसवेगिरी काय होत नाही
फसवेगिरी करायची नाही.
बरोबर. आपला मोबाईल नंबर सांगा, नाव सांगा.
9665171444. नाव सुनील मलिक आहे.
आता आपला नंबर आणि नाव सांगितलेलं आहे. तर कुणाला गाय लागली तर या ठिकाणी आपण संपर्क साधून त्या ठिकाणी खात्रीशीर गाडी घेऊ शकता. दादा, ही काय सांगता किंमत?
तिची बी 1.50.
1.50.
1,50,000.
तू सांग माय, सांग किंमत.
बर, काय एकदा कशी काय कंडिशन आहे गाईची?
वेली राहते ती बी.
ही पण वेली आहे का?
हम्म.
आपल्याकडे वेलेला गाय असतात काय?
पाच आहेत नाही गाबण्या आहेत की.
आहेत का?
हम्म.
बरोबर. दाताला कशी?
सहा दात आहे.
सहा दात.
हां, कडला आली.
कडदात आहे काय?
हम्म.
तर मित्रांनो, गाय बघू शकताय, पॅचला वगैरे चांगली आहे गाय. किती आणल्या होत्या गाया तुम्ही आज?
10.
10 आणले काय?
हम्म.
बरोबर. काय विकले का अजून?
अजून नाही काय.
बरं बरं. आजचा बाजार कसा घेणारसाठी चांगला आहे का विकणार चांगला आहे का?
आज घेण्यासाठी चांगला बाजार आज.
बरोबर. आणि हे तुमच्याकडलीच आहे का?
हा, आपल्याकडली आहे.
बरं, काय परिस्थिती आहे?
हे जे 1.60.
1 लाख.
60,000.
बरं, तर मित्रांनो, तुम्ही तर 1,60,000 या गाईची किंमत सांगितली. तर आपण बघू शकता या गाईची कास वगैरे. दाता कशा म्हणला दादा?
सहा दात आहे.
सहा दात आहे.
हम्म.
हे तुमच्याकडलीच आहे का?
हा.
काय सांगताय किंमत?
हे जे का 1,40,000.
हा, 1,40,000. बरं, किती वेळ येते गाई?
पहिला आहे.
पहिला वेळ आहे. बरं, दाताला?
सहा दात.
सहा दात. मित्रांनो, बघू शकताय गाई त्या ठिकाणी शरीराला वगैरे अगदी चांगली आहे. कास वगैरे. किती दिवस बाकी दिला?
हिला अजून 2-4 दिवस, 10-12.
10-12 दिवस बाकी आहे. 10 ते 12 दिवस अजून टायमिंग आहे मित्रांनो. गाय बघू शकता या ठिकाणी, तोंड वगैरे अगदी चांगली, शरीरदृष्ट्या सुदृढ आहे गाय. तिची काय सांगताय किंमत?
ते सांगा 1.40.
1.40.
हम्म.
बर, आणि म्हणजे हे सांगाय किमती आहेत ना, पुन्हा व्यवहाराला बसलो कमी होते.
हां, व्यवहार कमी होते.
तर मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात. व्यवहाराला.
गाई घ्यायची बऱ्याच शेतकरी मित्रांच्या कमेंट येत होती टॉपच्या गाई दाखवा. त्यासाठी आपण आज स्पेशल टॉपच्या गाई दाखवण्याचा प्रयत्न केला. टॉपच्या गाई त्या ठिकाणी आहेत. तर आपण ओव्हरऑल त्यांच्या किमती, दात कशा आहेत विचारू. हिची काय सांगताय किंमत?
हे बी वेल आहे.
विले काय किंमत किती सांगताय?
हे 21.
1,20,000. ही पहिला रोय काय?
दुसऱ्यांदा आहे.
आणि दाताला कसे?
कडदात.
ही किती चालली पहिल्या दाताला?
12 13 12 13 चालली.
बरं, म्हणजे आपल्याकडे बऱ्यापैकी 10 11 12 10 11 12 ह्या रेंजच्या गाई आहेत.
हां.
बर.
फर्स्ट आहे 4 7.
चार दात. हे दावले मागाशी तुम्हाला.
बरं, ठीक आहे, ठीक आहे,
चार दात. हे सहा दात आहे.
ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
आकाश महादेव भोसले.
हां, मोबाईल नंबर.
848280 1125.
हां, ठीक आहे. तर मित्रांनो, आपण ही दावण या ठिकाणी संपूर्णपणे या दावणीची माहिती घेतलेली आहे. जर का कोणाला गाई लागल्या तर ह्या नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून चांगल्या प्रतीच्या चांगल्या क्वालिटीच्या गाई खात्रीशीर आपल्याला भेटून जातील. नमस्कार दादा, काय सांगताय किंमत गायची?
नमस्कार. हे का सांगायला एकदा आहे ते.
1,10,000. किती वेळ येताची गाय?
पहिला आहे.
पहिला वेळ गाय दाताला?
दोन दात आहे, दोन दात आहे.
बरं मित्रांनो, पहिला दोन दात कालवड आहे. त्या ठिकाणी बघू शकता. किती दिवस बाकी आहे तिला अजून?
एक 15 दिवस टाइम आहे.
15 दिवस बाकी आहे अजून गाय खाली व्हायला.
थांबला का?
तुम्हाला वगैरे देणार आहे.
हे थांबे.
तिची काय सांगता किंमत?
हे जी सांगायला 95,000 आहे.
95,000.
हा.
बरं, ही पहिल्यांदाच आहे का?
हा, पहिल्यावरच आहे.
दाताला?
चार दात आहे.
चार दात आहे.
हा.
मित्रांनो, चार दात पहिल्यावर कालवड आहे.
सर.
व्यवहाराला बसल्यावर कमी जास्त होईल की?
हा, होणार की.
तिची काय सांगता किंमत?
हे जी एक दहा सांगतो ही.
1,10,000.
तिसऱ्या ताशी आहे, 22 लिटर दूध आहे.
होय, दुसऱ्या त्याला 11 11.
हा. 11-11 लिटर पिळलेले आहे.
त्या दोन शिंग आहेत. त्या ठिकाणी
वस्तू मिळा दादा ती.
कॅचला वगैरे चांगली आहे मित्रांनो. दुसऱ्या वेळेची काय दाताला कशी म्हणलं?
दाताला कडदात करते जुळले. हा.
तिची काय किंमत?
हिची सांगायला एक पाच आहे ती.
1,05,000.
हा.
पहिला रोज आहे.
हा, पहिला रोज आहे.
पहिला रोज 1,05,000 किंमत सांगितली. काय बघू शकता त्या ठिकाणी.
सर. हे.
दाताला कशी?
दाताला चार दात आहे.
चार दात आहे.
चार चौशे आहे.
त्या ठिकाणी चौशी झालेली मित्रांनो ही गाय.
काय सांगताय?
हिची सांगायला 95,000 आहे.
95,000.
हा.
बरं, ही किती वेळ येतात?
ही पहिल्यावरच आहे, सगळा पहिल्यावरच मला आहे.
पहिल्यावर जाते.
हा हा पहिलाच.
पहिल्यावर आपल्याकडे किती चालते गाई आता?
हा हा, पळ्या चार दात आहे. हा, तिचं सांगायला एक पाच आहे ते. बोला की तुम्ही.
बघू शकता या गाईला त्या ठिकाणी गिराईक झालेला आहे.
हो, इकडं इकडे वडे. होड सर, वड सरळ मोर. आणि मोकळा दादा, हो का, लागणार आहे वासराने. थांब रे, वड.
त्याची काय सांगता किंमत?
हिची सांगायला एक दहा आहे ते.
1,10,000. किती वेळ येतात ही?
हा, ही पहिल्यांदाच आहे ते, पहिल्यावर चार दात आहे.
पहिला चार दात पहिला. मित्रांनो, बघू शकताय गाई त्या ठिकाणी कास वगैरे चांगली केलेली आहे गायनं. पहिला पाऊस आहे त्या ठिकाणी.
चौसा आहे बघा.
किती दूध देईल मामा पहिला?
पहिला 9-10 चालेल की 10 प्लस चालू आहे बाई.
आपलं चालेल.
हा,
तर दाताला कशी म्हणला?
चार दात आहे.
किती किंमत म्हणताय?
ती सांगायला एक दहा आहे ते.
1.10. कितीपर्यंत सोडताय?
90 पर्यंत येऊ.
90 आल्या सोडा.
हा, 90 आले.
मित्रांनो, सांगोला बाजारामध्ये सांगायच्या किमती वेगळ्या असतात आणि त्या ठिकाणी व्यवहाराला बसलोय त्या ठिकाणी. कुठली गाय मामा?
ही 75 टक्क्यातले.
75%
हा, चार दात आहे बी.
चार दात आहे.
पहिल्यावरच आहे, पहिलंच येत आहे. हे वड हान मोर मोर हान.
ठिकाणी तिची काय सांगली किंमत?
ही जी सांगायला 85.
85,000.
हा,
फायनल किती होईल?
70ला.
70ला.
हा, दाताला चार दात आहे.
दाताला कशी? चार दात आहे.
हा
मित्रांनो, 70,000 गाई सोडू असं यांचं म्हणणं आहे. हे बी 75% आहे.
हा,
किती वेळ आहे?
ही पहिलंच आहे, वेलेले.
पहिल्यांदा आहे. खाली झाले का?
हा, खाली झाली. हा, परवा दिवशी.
मित्रांनो, परवा दिवशी खाली झाले. मित्रांनो, गाय बघू शकताय. कास वगैरे 75% गाय. आणि खाली काय आहे?
खाली कालवड आहे.
कालवड आहे.
हा,
शकता मित्रांनो, खाली कालवड आहे. अशा पद्धतीने यांची दावण असते मित्रांनो. आपल्याकडे काय बोलीत गाय मिळतात?
गाय सडाच्या ना अंगाच्या बोलीत.
बरं, समजा काय प्रॉब्लेम आला तर बसून मिटवताय का गायला?
हा, बसून.
गाय बसवताय का?
हा, नाही, बसून मिटवतो आपलं.
बसून मिटवत. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारची फसवणूक होत नाही असं यांचं म्हणणं आहे.
हा, काय प्रॉब्लेम आला तर.
जर का कोणाला गाई लागल्या तर त्या ठिकाणी यांच्याकडून तुम्ही गाई घेऊ शकताय. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिराम शिंदे, राहणार बावडा, 9822481810.
तर आता सांगलेल्या नंबरवरती संपर्क साधून चांगल्या प्रतीच्या गाई आपण त्या ठिकाणी कलेक्ट करू शकताय.